मानधन नको, वेतन 30,000, प्रशासकीय सेवेत पेन्शन सर्व सरकारी लाभ करणेबाबत आज छत्री मोर्चा सुरू. 3000, 2000 या टप्प्यात थेट आर्थिक लाभ. 13 जून अंगणवाडी सेविकांसाठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज छत्री मोर्चा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज भरूनही प्रोत्साहन भत्ता मिळाल्याच्या न मिळाल्याच्या निषेधार्थ अंगणवाडी कर्मचारी बुधवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाला मुंबईच्या आझाद मैदानावर छत्री मोर्चा काढणार आहेत. अंगणवाडी सेविकांना प्रत्येक लाभार्थ्यांच्या हिशोबाचे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र राज्यातील अनेक सेविकांना फॉर्म भरूनही अद्याप भत्ता मिळालेला नाही. विशेष म्हणजे सेविकांच्या अनुपस्थितीत अनेक अंगणवाडी मदतनीसांनीही लाभार्थ्यांचे फॉर्म स्वतःच्या मोबाईलमधून भरले होते. शासनाच्या पोषण ट्रॅकमध्ये त्यांचा क्रमांक नोंदवला असूनही केवळ स्पष्ट आदेश नसल्यामुळे या मदतनीसांना भत्ता नाकारण्यात आला आहे, असे सांगण्यात आले. बैठकीत सरकारी सेवेत दर्जा मिळावा, मानधन नको, किमान वेतन आणि सर्व कर्मचारी हक्क मिळाले पाहिजेत. ग्रॅज्युटी हक्क, सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युटीचा लाभ प्रत्येक अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना मिळाला पाहिजे. अंगणवाडी महिलांवरील अत्याचार, मानहानी व मानसिक छळ याबाबत शासनाने तात्काळ कठोर पावले उचलावीत आणि प्रत्येक जिल्ह्यात तक्रार निवारण समित्या तयार कराव्यात, असे ठरावात करण्यात आले. तसेच मानधन ऐवजी नियमित वेतन व सर्व सेवाविशेषक लाभ लागू करण्याची मागणी, आरोग्य व अपघात विमा व निवृत्ती लाभ योजना लागू करण्याबाबत ठोस पाठपुरावा संबंधित चर्चा झाली. भारतीय मजदूर संघाच्या झेंडाखाली एकत्रित येऊन संघर्ष करण्याचे आवाहन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ श्रीमती वनिता वाडकर, सरचिटणीस वनिता सावंत, नंदा चव्हाण, स्मिता पानसे यांनी केले आहे.